राहुल गांधी ते राहुल गांधी नाही तर ते गाढव गांधी आहेत. त्यांनी काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल तर त्यांनी अपशब्द वापरलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी ओबीसी मधले जो घटक आहे तेली समाज, ते पण ओबीसी नाही आणि ते ओबीसीत कदापि नाहीत असं त्यांनी म्हणून सबंध ओबीसी समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे. त्या अपमान अपमानाचा ओबीसी समाज कधीही गप बसणार नाही आणि ते अपमान सहन करणार नाही. त्याच्या निषेधार्थच आज भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आम्ही सोलापूर शहर भाजपच्या वतीने एवढंच सांगतो राहुल गांधींना की बाबा तुम्ही संपलेल्या काँग्रेसचं तुम्ही नेतृत्व करत आहेत, तर काय नेतृत्व करत असताना तुम्ही राजकारण ठिकाणी राजकारण करावं. छोट्या घटकांना ओबीसी बद्दल अपशब्द वापरू नये. जर असं वापरत असाल तर तुमच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल.
वादी विचारसरणीचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल काँग्रेसच्या एका इटालबाईच्या बछड्यांनी ज्या पद्धतीनं ओबीसीचा अपमान केला त्याबद्दल आम्ही या त्यांचा तीव्र निषेध करीत आहोत की हा देश त्याला थांबवल्याचा आहे, हा देश दलित आदिवासींचा आहे, हा देश या ठिकाणी असलेल्या इतर मागासवर्गीयांचा आहे आणि या देशामध्ये ऐंशी टक्के लोक ओबीसी समाज राहतो. त्या देशामध्ये या त्या समाजाबद्दल अत्यंत अपमानकारक निंदनीय वक्तव्य राहुल गांधींनी केलं ते अत्यंत निषेधार्ह असून या देशाचा घटक असलेला देशभक्तीचा स्रोत या ठिकाणी आदिवासी आणि ओबीसीच्या दलितांच्या माध्यमातून आज भारत देश स्थिर झालेला आहे. अशा देशाला कलंक लावण्यासाठी ज्या पद्धतीने राहुल गांधींनी या ठिकाणी मत व्यक्त केलं त्याचा या ठिकाणी तीव्र धिक्कार करतो. या
जनता पक्षाचा राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? रावल्याच्या बैलाला, रावल्याच्या बैलाला, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. भारत माता की जय, भारत माता की जय.
राहुल गांधीच्या बैलाला, अरे देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. अरे देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. भारत माता की जय, बोलो भारत. राहुल गांधीच्या बैलाला, गांधीच्या बैलाला. अरे देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. अरे देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है. गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है.
या पप्पूचं करायचं काय? या पप्पूचं करायचं काय? या पप्पूचं करायचं काय?
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. राहुल्याचं करायचं काय?
या पप्पूचं करायचं काय? या पप्पूचं करायचं काय?
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
पप्पू राहुल गांधीचं करायचं काय?
मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद. नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो.
या पप्पूचं करायचं काय? या पप्पूचं करायचं काय? पप्पूचं करायचं काय?
ओबीसी के सम्मान में, ओबीसी के सम्मान में, ओबीसी के सम्मान में.